नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत इंदापूर तालुका मतदारसंघामध्ये <clears throat> Harshvardhan Patil यांनी जवळपास तुतारी चिन्ह घेणं हे निश्चित झालेलं आहे आणि <clears throat> त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणजे विरोधक दत्ता मामा भरणे. तर दत्ता मामा भरणे हर्षवर्धन पाटीलांनी जर तुतारी चिन्हावरती उभे राहिले तर हर्षवर्धन पाटलाची तुतारी वाजते की दत्ता मामा भरणे यांचं घड्याळ वाजते, याच्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> 2019 साली दत्ता मामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती निवडणूक लढवली होती, परंतु त्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, अजितदादा असे सगळे पवार घराणा एकत्र होता. परंतु सध्या <clears throat> Sharad Pawar, Supriya Sule, Rohit Pawar हे वेगळे पडलेले, म्हणजे शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झालेली आहे. अजितदादा पवार यांच्यावरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झालेले आहेत, 70,000 कोटीच्या घोटाळ्याचे आरोप झालेले आहेत. त्याचबरोबर साखर <clears throat> जो साखर कारखानदारी आहे त्या कारखानदारीच्या निलावामध्ये देखील घोटाळ्याचा आरोप अजितदादा यांच्यावरती आहे. त्याचबरोबर राज्य शिखर सहकारी बँक या बँकेच्या घोटाळ्याचा देखील अजितदादावरती आरोप आहे. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे की गेल्या पंचवार्षिकला 2019च्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील हे भाजप भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढले होते आणि दत्ता मामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती लढले होते. तर भारतीय जनता पक्षाला इंदापूर तालुक्यात मानणारा वर्ग किती आहे आणि त्यातच भारतीय जनता पक्ष हा जातीवादी पक्ष असल्याची भूमिका ही दलित समाज आणि मुस्लिम समाजाच्या <clears throat> मते तयार झालेली आहे. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये <clears throat> मुस्लिम समाजाचं 20 ते 25 हजार मताधिक्य आहे, दलित समाजाचं देखील बऱ्यापैकी मतदान आहे आणि या मताच्या जोरावरच इंदापूर तालुक्याचा जो पण आमदार निवडून येतो तो या मताच्या जोरावरती. का तर इंदापूर तालुक्यामध्ये धनगर समाजाचं मतदान 80-85 हजार मतदान आहे, त्याचबरोबर मराठा समाजाचं देखील 90 हजाराच्या दरम्यान मताधिक्य आहे आणि या दोन्ही समाजाचं मतदान फार थोड्या प्रमाणात फुटत असतं. म्हणजे धनगर समाजाचे एक 10-15 मतदान फुटत, 10-15% मतदार फुटत असतात. तसंच मराठा समाजातले देखील एक 10% मतदार हे इकडं तिकडं दत्ता भरणे यांच्या पाठीशी जात असतात किंवा धनगर समाजाचे मतदार हे हर्षवर्धन पाटलाच्या पाठीमागं एक 10 ते 12% जात असतात. उर्वरित जो मतदार आहे, जो ओबीसी समाज आहे, त्याचबरोबर जो हा दलित आणि मुस्लिम आहे, या मतांच्या आकडेवारीवरतीच इंदापूर तालुक्याचा आमदार हा नेहमी होत असतो. तर गेल्या वेळेस 2019च्या निवडणुकीला याच मतदाराचा म्हणजे दलित आणि मुस्लिम या मतदारांचाच हर्षवर्धन पाटील यांचा विजय रोखण्यामध्ये महत्वाचा वाटा ठरला. हर्षवर्धन पाटील यांना फटका जो बसला तो याच मतदारांचा बसला. यावेळी नेमकी उलटी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हर्षवर्धन पाटील हे तुतारीचे उमेदवार झाले तर मात्र दत्ता भरणे हे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट या तीन पक्षाचे उमेदवार होतील आणि हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट असं उमेदवार होतील. आणि यामध्ये दत्तामामा भरणे यांची विजयाचा मार्ग हा फार खडतर बनणार आहे, हे मात्र <clears throat> जाणकारांचं मत नाही तर इंदापूर तालुक्यातील तमाम जनतेचं मत आहे की इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं कमळ जास्त चालत नाही आणि गेल्या वेळेस आपल्याला हेच इंदापूर तालुक्याने दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळं दत्तामामा भरणे यांना इंदापूर तालुक्यातून दलित आणि मुस्लिम समाजाचा किती पाठिंबा मिळतोय यावरती दत्ता भरणे यांचं विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांना देखील दलित आणि मुस्लिम समाजाचं किती पाठबळ मिळतंय यावरच हर्षवर्धन पाटील यांचा देखील विजय <clears throat> निश्चित होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातच आपल्याला सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. त्याचबरोबर सध्याची जी परिस्थिती इंदापूर तालुक्याची पाहता दुरंगी निवडणूक होईल हे मात्र सत्य आहे. आणि या निवडणुकीमध्ये कोणाचा विजय होईल, कोणाचा पराभव होईल हे सांगता येणार नाही. परंतु एक राजकीय अंदाज म्हणून <clears throat> जो काही तालुक्याचा सर्वे असतो किंवा तालुक्यामधल्या लोकांचं जे मत असतं हे मत आपण जाणून जर घेतलं तर या मताच्या अनुषंगाने की <clears throat> दत्ता भरणे यांना 10 वर्ष जे दलित आणि मुस्लिम समाजानं जे मतदान दिलं ते मतदान दिलं म्हणजे दत्तामामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होते आणि हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षासोबत होते. त्यामुळे दत्तामामा भरणे यांना दलित आणि मुस्लिम समाजाच्या मताचा फायदा झाला. मात्र यावेळेस उलट गणित होईल आणि त्या याच समाजाचा मतदानाचा फायदा दत्ता भरणे यांना होतोय की नाही हे मात्र शंका आहे. दत्ता भरणे यांनी अजित पवारांच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यात भरघोस असा निधी आणला, म्हणजे अनेक कामं, अनेक रस्ते इंदापूर तालुक्यात प्रत्येक योजना ही राबवली गेली. गावगाव रस्त्यांवरती निधी टाकण्यात आला. ती कामं देखील गाव पातळीच्या सरपंचांनी आणि काही ठेकेदारांनीच मिळून केलेली आहे. ती ही कामं जरी केली असली तसंच आता शिरसवडीवरून म्हणजे इंदापूर शिरसवडी आणि नदीच्या पलीकडे असा एक ब्रिज तयार करण्यात येणार आहे. त्या ब्रिजचं देखील उद्घाटन मागल्या 2 दिवसात भरणे यांनी आणि अजितदादा पवार म्हणजे उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः उपस्थित होते आणि ते विकासाचं काम म्हणून त्याचं उद्घाटन देखील करण्यात आलेलं आहे. परंतु इंदापूर तालुका हा जातीय समीकरणाच्या ह्याच्यामध्ये बांधला गेलेला आहे. जातीय समीकरणामध्ये मताधिक्य कोणाला किती होतंय आणि कसं मतदान होतंय याच्यावरती विजय अवलंबून असतो. आणि माळी समाजाचं देखील मतदान कोणत्या बाजूला जातंय त्यावर देखील विजय निश्चित ठरला जातो. परंतु आज आपल्याला एवढंच सांगता येईल की दत्तामामा भरणे यांचा विजयाचा मार्ग हा सोपा नसून हा खरतड मार्ग म्हणजे 2009 साली सहजासहजी विजय मिळाला, 2019 साली <clears throat> म्हणजे थोडा खरतड होता पण विजय मिळाला. इंदापूर तालुक्यातील सगळे नेते एकत्र झाले होते. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे छोटे मोठे पुढारी आहेत ते सगळे हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी उभे राहिले होते. परंतु हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये असल्या कारणाने त्यांना विजय हा मिळाला नाही आणि <clears throat> तीच परिस्थिती आज दत्ता भरणे यांच्या बाजूने निर्माण झालेली आहे. म्हणजे तालुक्याचं जर चित्र पाहता, तालुक्याचं जर गणित पाहता, दत्ता भरणे यांचा विजयाचा मार्ग अवघड झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळातच 2024चे जे इलेक्शन आता एक 2-3 महिन्याने जी निवडणूक लागेल या निवडणुकीमध्येच आपल्याला कळेल की कोण विजय होतंय आणि कोण पराजय होतंय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, इंडिया माझा, इंदापूर, पुणे.